नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातला हा सगळ्यात मोठा निर्णय. तुम्ही पण लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल, तुमच्या घरच्यांनी कोणी भरला असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. ह्या महिलांच्या खात्यात पैसे आले तर ह्या कोणत्या महिला आहेत, त्यांच्या खात्यात पैसे आलेत, आपण आज सविस्तर पाहणार आहोत. आणि तुमच्या अकाउंटमध्ये कधीपर्यंत पैसे येतील ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी शेवटची टप्प्यात असून सोळा व सतरा ऑगस्ट रोजी सर्व बहिणींच्या खात्यात थेट लाभ हस्तांतरण करण्यास सरकारचं मानस आहे. म्हणजे इथं क्लिअर सरकारने सांगितलं की सोळा व सतरा ऑगस्ट रोजी ज्यांनी ज्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. पुढे पाहूयात, ही प्रक्रिया कोणत्याही अडचणीशिवाय पार पडावी यासाठी तांत्रिक पातळीवर पडताळणी करणे आवश्यक आहे. यासाठी आज काही महिलांच्या बँक खात्यात प्रायोगिक तत्वावर एक रुपये रक्कम जमा करण्यात आली. यावेळी उद्भवलेल्या काही तांत्रिक अडचणी तात तातडीने दुरुस्त करण्यात आल्या आहेत. म्हणजे त्यांनी इथं ह्या योजनेसाठी ट्रायल घेतलेलं आणि काही महिलांच्या बँक अकाउंटमध्ये एक रुपये रक्कम जमा करण्यात आली होती. ही केवळ एक तांत्रिक पडताळणी असून याबद्दल कोणीही गैरसमज किंवा अपप्रचाराला बळी पडू नये ही विनंती इथं सरकारने केलेली आहे. म्हणजे आज लाडकी बहीण योजनेचं सरकारने ट्रायल घेतलेलं आहे आणि काही काही महिलांच्या खात्यामध्ये त्यांनी एक रुपये पाठवूनसुद्धा पाहिलेलं आहे. आणि सतरा किंवा अठरा ऑगस्टला ह्या योजनेचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येतील असं सरकारने सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओची माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.